बद्दल काय म्हणाल? खूप चांगल्या इमारती झालेल्या, सगळ्यांनीच कौतुक केलेलं आहे.
हो, चांगल्याच आहेत ना. अच्छे को अच्छा बोलना ही चाहिए.
दादाच्या गोष्टीपेक्षा जास्त
बरं ताई, अ,
हो हो अर्थात ज्यांनी जे काम केलं त्याला का- दिलंच पाहिजे क्रेडिट.
ताई
बरं
मी जर अश्विनी वैष्णवचं ऑन रेकॉर्ड कौतुक करू शकते तर दादाचं का नाही करणार?
ताई काही पद ट्रेनिंगसाठी
मी पार्लमेंटमध्ये अश्विनी वैष्णवचं कौतुक करते, मी गडकरी साहेबांचं कौतुक करते.
ताई अ,
अच्छे को हमेशा अच्छा बोलना चाहिए, इसी को लोकतंत्र कहते हैं.
बरं ताई, ज्यावेळी ज्यावेळी सगळे प्रमुख
दादा म्हणतात नंबर वन तालुका करणार महाराष्ट्रामध्ये.
ऑलरेडी आहेच आहेच बारामती नंबर वन.
ताई, एका तासापूर्वी आपण विद्या प्रतिष्ठानच्या सेंट्रल ऑफिसमध्ये होता.
ताई
एक तास बंद दाराआड चर्चा झाली. काय झालं एका?
आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि पुढचे या नोकऱ्या ह्याच्या सगळ्याबद्दल खूप डिटेल चर्चा झाली.
ताई, जेव्हा पवार साहेब बोलायला उभे राहिले तेव्हा अनेक विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली, टाळ्या वाजवल्या, टाळ्यांचा गडगडाट झाला.
ताई ताई ज्यावेळी एक मिनिट मंचावरती
आजही पवार साहेब बारामतीत तेवढ्याच जोरात उतरताना आपल्याला पाहायला मिळतं दादांच्या विरोधातही.
नाही नाही हा कुणाचा विरोध नाही. ऋणानुबंध असतात, सगळं राजकारण नसतं, प्रेमात राजकारण नसतं. सब चीजें दिमाग से नहीं होती भैया, लाइफ दिल से भी बनता है. ये दिल से रिश- ये दिल से रिश्ता है.
ताई दुसरं ताई ताई दुसरं एक मंचावरती सगळे जे गेस्ट आलेत, जेव्हा अ, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री वगैरे सगळेच आलेत, सगळ्यांशी तुम्ही भेटलात, मुख्यमंत्र्यांशी भेटलात, देवेंद्र फडणवीसांशी भेटलात भेटलात मात्र अजितदादांची भेट घेतल्या दिसलं
अजितदादा म्हटले बारामती एक नंबर.
भेट झालीच नाही, जशी झाली तशी.
नाही.
आणि नंतर ते अ, आधी निघून गेले आणि त्याच्यानंतर देवेंद्रजी माझ्याशी बोलले, त्याच्यामुळे मिस झालं ते.
बर
दादा भेटी टाळतात का तुमच्याशी?
चालेल.
मी कसं सांगू शकेन?
ताई,
सोबत स्टेज शेअर करताना थोडा अनकम्फर्ट जाणवतो, कारण आज तुम्ही
असं तुम्हाला वाटलं माझ्याकडे बघून?
पण तुम्ही भेटला नाही एकूण कुठेतरी.
एकूण जे काही म्हणजे आमच्या व्हिडिओमध्ये चित्रित झाले
अ,
व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ना?
त्यामध्ये
ताई, परदेशी गुंतवणुकीची आकडेवारी समोर आलेली आहे.
दुसरी एक की अजितदादांचं अ,
महाराष्ट्र हा एक नंबरला आणि त्याच्यानंतरच गुजरातची आकडेवारी समोर आलेली आहे. महाराष्ट्रात एक लाख एकशे ब्याण्णव कोटीची असे आकडे सरकारने दिलेले आहेत.
नाही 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 बस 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 बस. नाही, एक मिनिट. एमओयू आहे का इन्व्हेस्टमेंट आहे काय?
हा, इन्व्हेस्टमेंट म्हणतात ते.
नाही नाही नाही, एमओयू आहे का investment? Let's do homework and talk.
बर अ, ताई, दुसरं एक अजितदादांचं अजितदादांचं भाषण संपलं, त्यानंतर अ,
ताई, बारामती एक नंबर करणार असं अजितदादा म्हटलंय. अजितदादा हे फक्त बारामतीचे उपमुख्यमंत्री आहेत की राज्याचे आहेत?
या प्रश्न तुम्ही त्यांना विचारा बाबा.
मग बारामती एक नंबर करण्यासारखं अजून काही बाकी आहे असं तुम्हाला वाटतं का ताई?
बारामती ही माझ्यासाठी देशात एक नंबर आहे आणि हे खरंच आहे, कारण दादा म्हणाले की बारामती एक नंबर आहे, ही गोष्ट अगदी बरोबर आहे, कारण का पार्लमेंटमध्येही एक नंबरचा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघाचा आहे आणि त्याची नोंद महामहिम राष्ट्रपतींनी घेतलेली आहे.
ताई ताई अ, अजितदादांचं भाषण संपलं, त्यानंतर अजितदादांनी पुढून नाही तर पाठीमागून गेलेले आहात, कुठेतरी पवार साहेबांसमोर जाणं अजितदादा टाळतात, यापूर्वी सुद्धा
असं नाही, प्रोटोकॉल पण चांगली गोष्ट आहे ना.
ताई, हे दुसऱ्यांदा
Good thing.
यापूर्वी सुद्धा अशाच पद्धतीने
झालंय पण.
नाही नाही आज प्रत्येक गोष्टीत तुम्ही राजकारण का बघता?
अजितदादा समोर जाणं
असं का नाही बघत की we are all focused and working? आणि कसं आहे, काही प्रोटोकॉल्स वेगळे असतात. काही लोक आता प्रेसिडेंट असले की आपण तिथून वरून जात नाही, मागून जातो. हे ट्रेनिंग आम्हाला अनेक वर्ष म्हणजे आमच्या घरात पूर्ण आमच्या आईनी पण दिलंय आणि त्याच्यानंतर आम्हाला जेव्हा जबाबदारी आल्या तेव्हाही मिळालं.
नाही, पण यापूर्वी पण जाणं टाळलं त्यांनी.
आणि बाकीच्या लोकांचं बघून कळतो ना आम्ही. आता पार्लमेंटमध्ये भाषण करत असलं कोणी तर त्याच्या साईडनी जायचं नसतं. आता हे आम्ही शिकलो ना पार्लमेंटमध्ये.